नमस्कार, प्रतिष्ठान वार्ता न्यूजतर्फे आपले स्वागत. आज आम्ही एका धार्मिक सोहळ्यात सहभागी होत आहोत. पैठण येथील राजपूत समाजाच्या वतीने गेल्या अनेक शतकापासून काढण्यात येत असलेल्या श्रावण महिन्यातील बारा महादेव दर्शन पायी यात्रा सोहळ्यात आम्ही सहभागी होऊन या यात्रेचा आढावा घेणार आहोत. राजपूत पैठण येथील राजपूत समाज हा मागच्या सव्वा तीनशे वर्षापासून पैठण येथे स्थायिक झालेला आहे आणि तेव्हापासून हा समाज त्यांची परंपरा पाळत आलेला आहे. आणि राजपूत समाजात राजपूत समाज हा महादेवाचा निस्सीम भक्त म्हणून ओळखला जातो. याच कारणामुळे श्रावण महिन्यात या समाजाच्या वतीने पैठण शहरातील बारा महादेव दर्शन यात्रा पायी सोहळा काढण्यात येतो आणि या या यात्रेत या बारा महादेवांचे दर्शन करण्यात येते. यावेळी आपण त्या सर्व बारा महादेव मंदिरांचे आढावा घेणार आहोत आणि याच दरम्यान शहरातील जे धार्मिक आणि पौराणिक स्थळ आहे यांचीही आपण थोडक्यात माहिती देणार आहोत. तर चला सहभागी होऊया पैठण येथील राजपूत समाजाच्या बारा महादेव पायी यात्रा दर्शन सोहळ्यात. बारा महादेव दर्शन यात्रा पायी यात्रे सोहळ्याची सुरुवात झाली असून तर दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या शहरातील पौराणिक व ऐतिहासिक महत्त्व असलेल्या सिद्धेश्वर मंदिरापासून या यात्रेची सुरुवात होणार आहे. सिद्धेश्वर मंदिर येथे पोहोचल्यानंतर आपण या मंदिराविषयी जी माहिती पौराणिक आणि माहिती ऐतिहासिक अशी माहिती देणार आहोत. बारा महादेव दर्शन यात्रा पायी सोहळ्या या यात्रेची सुरुवात पैठण शहरापासून जवळपास दोन किलोमीटरवर असलेल्या गोदावरी नदीकाठच्या सिद्धेश्वर मंदिरापासून झालेली आहे. हा जो मंदिर आहे हा बारव या पद्धतीने बांधण्यात आलेला असून हेमाडपंथी कार्यशैलीत बांधण्यात आलेला आहे आणि राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. या मंदिराचे या मंदिराविषयी अशी माहिती देण्यात येते की संत ज्ञानेश्वर महाराज व त्यांच्या कुटुंबाला बहिष्कृत करण्यात आल्यानंतर त्यांना शुद्धीपत्रक मिळावे यासाठी संत ज्ञानेश्वर हे त्यांच्या भावंडासह पैठणला आले असता याच मंदिरात त्यांनी तीन दिवस मुक्काम केला होता.
खरं म्हटलं तर ही परंपरा आम्ही आमची आम्ही स्थायिक झाल्यापासून महाराष्ट्रात ही परंपरा अखंडितपणे चालू आहे. आमचे समाजाचे ज्येष्ठ नागरिक मदन परदेशी, परशुराम परदेशी, श्याम महाराज आणि या प्रत्येक ज्येष्ठांनी ही परंपरा चालू आणि आज रेखीत ही परंपरा आमच्या राजपूत समाजाच्या युवकांनी अखंडित ठेवलेली आहे आणि मी सर्वांच्या वतीने ही पुढेही ही परंपरा अखंडित राहील अशी महादेव चरणी प्रार्थना करतो आणि हे दोन शब्द बोलवतो.
या यात्रेमध्ये काय काय म्हणजे कुठं कुठं जातो आपण?
आम्ही खरं म्हणलं तर ही सुरुवात सिद्धेश्वर महादेवापासून आम्ही सुरुवात करतो. सिद्धेश्वर महाराजा महाराज सिद्ध महादेवामध्ये आम्ही विविध अर्चना पूजा करून इथून सुरुवात करतो. नंतर आम्ही दुसरा महादेव आहे बाललिंगेश्वर महाराज महादेव, नंतर तिसरा महादेव आहे नागेश्वर महाराज, नंतर इंद्रेश्वर महादेव, नंतर चौथा आहे कालिकेश्वर महाराज, पाचवा आहे हरहरेश्वर, सहावा आहे तारकेश्वर, सातवा आहे पिंपळेश्वर, आठवा आहे रामेश्वर आणि नववा नववा आहे गंगेश्वर, दहावा आहे धोलेश्वर, नंतर नागेश्वर आणि शेवटी आम्ही आमची यात्रेची सांगता करतो ते गाडेश्वर मंदिरात आणि तिथूनच आम्ही पदयात्रा हा बारा महादेवची आम्ही इथं सांगता करतो.
बारा महादेव पायी दर्शन सोहळ्याच्या आपण आता दुसऱ्या महादेव मंदिरात आलो असून या महादेव मंदिराचे नाव बाळलिंगेश्वर शिवालय असून गोदावरी तीरावरील प्रसिद्ध अशा नवनाथ गुफा मंदिराच्या शेजारी हा मंदिर आहे. पायी दर्शन सोहळा निमित्त आता आपण जुन्या पैठण म्हणजे पालथी नगरी भागात प्रवेश करणार आहोत आणि या ठिकाणी प्रवेश करताना आज आप-, आता आपण आप-, तुम्हाला एक प्रसिद्ध असा पुरातन व ऐतिहासिक स्थळ दाखवणार आहोत. हा जो स्थळ आहे या स्थळाला तीर्थखांब असे म्हटले जाते आणि सातवाहन घराण्यातील जो राजा होता शालिवाहन याने युद्ध जिंकल्यानंतर युद्धाचे विजयाचे प्रतीक म्हणून हे चिन्ह बांधले होते. आपण पाहू शकता जवळपास दोन हजार वर्षानंतरही हा जो तीर्थखांब आहे हा सु, सु असा सुस्थितीत आहे आणि याविषयी आपण सविस्तर असा व्हिडिओ तयार करणार आहोत. पालथी नगरी पैठणच्या जुन्या भागात म्हणजे पालथी नगरीत प्रवेश करताना आज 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 आपण पाहू शकतो पैठणचा जो सुवर्ण असा इतिहास होता त्याच्या ज्या खुणा आहे त्या आजही आपण पाहू शकतो. या सर्व खुणा आपण पाहू शकतो. या ज्या इमारती आहे या पैठणच्या सुवर्ण सुवर्ण इतिहासाची साक्ष देत आहेत. पैठणच्या प्रसिद्ध अशा नागघाटावर आलेलो आहोत आणि नागघाट येथे दोन महादेवाचे बारा म्हणजे बारा महादेव आहे त्यापैकी दोन महादेवाचे मंदिर आहेत. तसेच या ठिकाणी सर्व जे ऐतिहासिक स्थळ आहे ते म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज यांनी रे-, यांच्या, यांनी रेड्यामुखी जे वेद वदवले होते ते ठिकाणी या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता याच ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज यांनी रेड्यामुखी वेद वेद, वेद वदवले होते. तसेच या ठिकाणी प्रसिद्ध असे पेशवे यांनी बांधलेले गणेश मंदिर सुद्धा आहे. आतापर्यंत चार महादेव मंदिराचे दर्शन करण्यात आले असून सध्या ही दर्शन यात्रा नागघाट येथे पोहोचलेली असून या ठिकाणी या द-, या यात्रेत सहभागी झालेल्या सर्व यात्रेकरूंनी एक ब्रेक घेतलेला आहे आणि या दरम्यान आपल्याला या यात्रेविषयी माहिती देण्याकरिता राजपूत समाजाचे जे नेते सिद्धार्थ परदेशी हे माहिती देत आहे.
आज गेल्या तीनशे ते साडेतीनशे वर्षापासून राजपूत परदेशी समाज हा पैठण येथे स्थायिक असून राजपूत परदेशी समाजाच्या काही रूढी परंपरा त्या आजही आम्ही युवकांनी आज कायम ठेवलेल्या आहे. त्यातलीच एक परंपरा ही आहे की आम्ही पैठण शहरातील बारा महादेव हे पायी यात्रा करतो. आम्ही सुद्धा युवक आता अ, कमीत वीस ते पंचवीस वर्षापासून या ठिकाणी बरेचसे युवक नवीन जॉईन होतात, अ, काही बऱ्याच दिवसापासून इथं येतात. तर हीच परंपरा पुढेही कायम राहावी अशी आम्ही सगळ्यांकडून अपेक्षा करतो. हर हर.
बारा महादेव दर्शन सोहळ्यानिमित्त आता आम्ही जुन्या पैठण म्हणजे पालती नगरी भागात आलेलो आहोत आणि या भागात आजही अनेक इमारती ह्या पैठणच्या ज्या सुवर्ण इतिहास आहे त्याचे साक्ष देत आहे आणि सर्वात मोठी साक्ष देत आहे तो म्हणजे हा लड्डू शेठ यांचा वाडा. लड्डू शेठ सावकार हे जे आहे हे त्या काळ त्यांच्या काळात खूप प्रसिद्ध असे सावकार होते आणि लड्डू शेठ हे जे पुण्याचे जे पेशवे आहे त्यांनाही व्याजाने पैसे देत होते, अशी माहिती अशी माहिती साक्ष इतिहासात नोंद आहे आणि आम्ही याविषयी सविस्तर असा व्हिडिओ करणार आहोत. पायी यात्रा सोहळ्याच्या आता आम्ही पाचव्या महादेव मंदिरात आलेलो आहोत आणि या महादेव मंदिराचे नाव आहे कालिकेश्वर. पैठणच्या पश्चिम भागात व गोदावरी काठी असलेल्या हा मंदिर प्रसिद्ध आहे. पैठण शहरातील तार गल्ली, रेणुका देवी मंदिर, रेणुका देवी गल्ली यांच्या बाउंड्रीवर असलेला हा जो सहावा महादेव मंदिर आहे, हर हरेश्वर मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. अत्यंत पुरातन व हेमाडपंथी शैलीत बांधकाम करण्यात आलेले हे मंदिर आहे. तारकेश्वर असे या मंदिराचे नाव असून अत्यंत पुराणिक, अत्यंत पौराणिक व ऐतिहासिक महत्व असलेले शहरातील पश्चिम भागात असलेले हे मंदिर. आता आम्ही दहाव्या महादेव मंदिरात आलेलो असून नदीकाठी, अत्यंत नदी काठावर असलेला हा गंगेश्वर मंदिर, मंदिर जरी छोटा असला तरी हा मंदिर खूप प्रसिद्ध असून पैठणचे प्रत्येक नागरिक या मंदिरात श्रावण महिन्यात दर्शन करण्यासाठी येत असतो. या यात्रेच्या आपण अकराव्या महादेव मंदिरात आलो असून सध्या आपण आलेलो आहोत पैठण शहरातील प्रसिद्ध अशा डोलेश्वर मंदिरात. या मंदिरा या मंदिराचे जे पिंड आहे हे पिंड या एका मुस्लिम राजाने उख उखडून टाकण्याचा प्रयत्न केला साखळदंडाने, मात्र साखळदंड लावल्यानंतरही तो पिंड या जमिनीतून उखडू शकला नाही आणि या पिंडीवर आजही या साखळदंडाचे जे निशाण आहे ते आपण बघू शकतो. राजपूत समाजाच्या वतीने काढण्यात आलेले बारा महादेव दर्शन पायी यात्रा सोहळ्याच्या आता आपण शेवटच्या आणि बाराव्या महादेव मंदिरात आलेलो आहोत आणि या महादेव मंदिराचे नाव आहे गाडेश्वर मंदिर. पैठणच्या पश्चिम भागात असलेले हे मंदिर प्रसिद्ध असून या ठिकाणी शहरातील व तालुक्यातील नागरिक हे दर्शन घेण्यासाठी दर सोमवारी खूप गर्दी करतात. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडहार, पैठण.